VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगरपरिषदेत योगेश नेरकर उपनगराध्यक्षपदी निवड. पिंपळनेर नगरपरिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत भारतीय जनता पार्टीने आपली राजकीय ताकद, संघटन शक्ती आणि नेतृत्वाची पकड ठळकपणे सिद्ध केली आहे. उपनगराध्यक्ष पदाच्या झालेल्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार योगेश सोमनाथ नेरकर यांनी एक मताधिक्याने विजय मिळवत उपनगराध्यक्ष पदावर आपले नाव कोरले आहे. यापूर्वी नगराध्यक्षपदी डॉक्टर योगिताताई जितेश चौरे यांची निवड झाल्यानंतर गुरुवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता पार पडलेल्या सर्वसाधारण सभेत उपनगराध्यक्ष व दोन नामनिर्देशित नगरसेवकांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या सभेत भाजपाने पुन्हा एकदा नगर परिषदेत आपले संख्याबळ आणि निर्णयक्षम नेतृत्व अधोरेखित केले. पीठासीन अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मतदान प्रक्रियेत एकूण एकोणवीस नगरसेवकांनी सहभाग घेतला. यामध्ये भाजपाचे उमेदवार योगेश नेरकर यांना दहा मते, शिवसेनेचे उमेदवार विजय साहेबराव गांगुर्डे यांना नऊ मते मिळाली. केवळ एका मताच्या फरकाने मिळालेला हा विजय म्हणजे शहरातील भाजपाच्या वाढत्या प्रभावाचा स्पष्ट संदेश असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या सभेत महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम व नियमानुसार नामनिर्देशित नगरसेवकांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. भाजपकडून डॉक्टर दयानंद उर्फ मिलिंद भालचंद्र कोतकर, शिवसेनेकडून संभाजी शिवाजीराव अहिरराव यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली. या नियुक्त्यांमुळे नगर परिषदेत भाजपाचा निर्णयक्षम प्रभाव अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान नगर परिषदेचे मुख्याधिकारी दीपक पाटील, पीठासीन अधिकारी म्हणून नगराध्यक्षा डॉक्टर योगिताताई चौरे, शहर अभियंता इंजिनियर तेजस लाडे यांनी कामकाज पाहिले. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या नेतृत्वाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नगराध्यक्ष डॉक्टर योगिताताई जितेश चौरे यांच्या ठाम, शिस्तबद्ध व विकास केंद्रीय नेतृत्वाखाली पिंपळनेर नगर परिषदेत स्थिर सत्ता आणि कार्यक्षम प्रशासनाची दिशा निश्चित होत असल्याचे या निवडणुकांमधून स्पष्ट झाले. भाजपाच्या नेतृत्वाखाली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस व लोकाभिमुख निर्णय घेतले जातील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. विशेष म्हणजे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष योगेश सोमनाथ नेरकर यांनी यापूर्वी सलग दोन पंचवार्षिक कालावधीत उपसरपंच म्हणून प्रभावी, पारदर्शक व जनहिताची कामे केली आहेत. त्यांच्या कार्यक्षमतेची आणि जनतेतील विश्वासाचीच ही पोचपावती असल्याची भावना नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. काम करणाऱ्या नेतृत्वाला संधी मिळते हे या निकालातून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
आज आठ एक दोन हजार सव्वीस रोजी मान्य नगराध्यक्ष यांच्या पीठासन अधिकारी खाली उपनगराध्यक्ष या पदाची निवडणूक होती. या निवडणूकमध्ये आदरणीय नेते मान्य जयकुमार भाऊ, अमरीशभाई पटेल, जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाने व इतर नेतेगण, कुणाल बाबा, इतर नेतेगणांनी माझं नाव सुचवलं आणि मला भारतीय जनता पार्टीत उपाध्यक्ष या पदाचा पेपर भरायला लावला. आणि इथं मग पेपर भरल्यावर मला निवड झाली. आमच्याकडे दहा लोक होते, विरोधी पार्टीकडे नऊ लोक होते. मग अध्यक्षखाली अध्यक्ष मॅडम यांच्या अध्यक्षखाली आमची निवड झाली. निवड झाल्यानंतर दहा मतांनी आमची निवड झाली. निवडणूक एकदम पारदर्शकतेने होती आणि खेळीमेळीच्या वातावरणात आमची निवडणूक झाली. आता निवडणूक जरी आमची याच्यात झाली तरी आम्ही एकच ठरवलं की सर्व एकत्र करायचं आणि गावाचा विकास कसा होईल यासाठी आम्ही एकजुटीने सर्व काम करणार आहोत. इथं विरोध आणि आपला असा काही विषय राहणार नाही. गावाचा विकासासाठीच आम्ही एकजुटीने काम करणार आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.